पापाचा चालक होण्यापेक्षा पुण्याचा मालक बना. काही नाही जमले आयुष्यात तरी एकदा मनापासून श्री स्वामी समर्थ नक्कीच म्हणा. नमस्कार. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकेच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे अत्यंत अद्भुत अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामी भक्तांच्या घरी घडलेले दिव्य चमत्कार मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पुराव्यांसकट दाखवत असते. मात्र आज प्रत्येक स्वामी भक्ताला थक्क करणारा, डोळ्यात पाणी आणणारा स्वामी सेवेतील सर्वात सुंदर अनुभव सांगणार आहे. आपल्या स्वामी भक्तांची सर्वात आवडती आणि सर्वात प्रभावी सेवा म्हणजे तारक मंत्र, जो भक्तांना तारणार असतो, जो भक्तांना तारून नेतो. याच तारक मंत्राची प्रचिती देणारा, याच तारक मंत्राने एका स्वामी भक्तताईंच्या आयुष्याला कलाटणी देणारा एक सर्वात सुंदर अनुभव मी तुम्हा सर्वांना सांगत आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे साताऱ्यात राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त प्रमिला सातपुते या ताईंचा. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन. मी प्रमिला सातपुते. खरं तर माझं नाव हे प्रमिला असलं तरी माझ्या भागातील, माझ्या गावातील आणि आमच्या ऑफिसमधील सगळीच लोक मला स्वामिनी म्हणतात, कारण त्या सगळ्यांना असं वाटतं की मला स्वामींचं प्रचंड वेड. फक्त तिसरीला मी होते आणि त्याचवेळी आईबाबांसोबत उन्हाळ्यांच्या सुट्ट्यात फिरण्यासाठी म्हणून मी अक्कलकोटला गेली.
तिथे गेल्यानंतर स्वामींचं दर्शन झालं आणि आईकडे हट्ट धरला, स्वामींची एक छान मूर्ती घे, आपण ती मूर्ती घरी घेऊन येऊ. शेवटी माझ्या हट्टाखातर माझ्या आईबाबांनी स्वामींची मूर्ती घेतली. जशी ती मूर्ती घरी आली, तुम्हाला सांगते, त्या दिवसापासून मी आज इतकी मोठी झालेली आहे, म्हणजे मध्ये एक वीस वर्षांचा कालावधी गेला असेल. त्या वीस वर्षांमध्ये मी फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यनियमाने सेवा करत आहे. सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान झालं की सगळ्यात आधी स्वामींच्या मूर्तीवर माझा अभिषेक असतो. महाराजांना गंध, अक्षदा, फुलं, काहीतरी गोड असं अर्पण केलं की त्यानंतरच माझ्या पुढच्या दिनचर्येची सुरुवात. दिवसभर माझ्या तोंडात स्वामींचा जप, दिवसभर माझ्या तोंडामध्ये श्री स्वामी समर्थ हे एकच वाक्य. कुणाचा फोन आला, कुणी दिसलं तरी सगळ्यात पहिले मी श्री स्वामी समर्थ असेच म्हणते. आणि कदाचित त्यामुळेच मला सगळीच लोकं स्वामिनी असं म्हणतात. मी स्वार्थासाठी स्वामींची कधीच कुठली सेवा केली नाही आणि स्वामींनीही मला कधी काही कमी पडू दिलं नाही. मात्र तुम्हाला सांगते, आत्ताच दोन वर्षांपूर्वी माझ्या वडिलांचं निधन झालं. खरं तर माझे बाबा आधीपासूनच पॅरालिसिसच्या झटक्यामुळे बेडवरती पडून असायचे. त्यांना काही काम किंवा काहीही जमत नव्हते. अगदी फार फार ते उठून बसायचे, बाकी सगळं काही त्यांचं बेडवरच माझी आई करायची. दोन वर्षापूर्वी त्यांचे निधन झाले. आई एकटी पडली. मलासुद्धा घरात पोरकं वाटायला लागलं. माझं I T engineering पूर्ण झालं होतं. मी जॉबच्या शोधात होते, कारण आता घरात माझी गरज होती. चार पैसे घरात कमावून आणायचे असे मी ठरवले आणि त्यासाठी असंख्य ठिकाणी इंटरव्ह्यू दिले, पण पाहिजे तसं कुठेही मला जॉब मिळत नव्हता. कुठे जॉबचं ठिकाण चांगलं असलं तर तिथे पगार अत्यंत कमी असायचा आणि ज्या ठिकाणी पगार चांगला असायचा त्या ठिकाणी राहण्याची किंवा जाण्या येण्याची सोय नसायची. दोन महिने मी अथांग प्रयत्न केले आणि त्याच्यानंतर मी शेवटी कंटाळून श्री स्वामी समर्थ महाराजांना पहिल्यांदाच नवस केला. इतकी वर्ष मी स्वामींकडे काहीच मागितले नाही, पण आता स्वामींना इतकेच म्हटले, मी प्रयत्न करत आहे, माझ्या प्रयत्नांना साथ द्या स्वामी, मला मनासारखी चांगली नोकरी द्या. मी महाराजांच्या अकरा गुरुवार व्रतांची सुरुवात देखील केली. माझे चार गुरुवार झाले आणि तुम्हाला सांगते, पाचव्याच गुरुवारी मला एका कंपनीतून कॉल आला.
मी तिथे कामाला तर गेले, दोन महिने झाले, मात्र आजूबाजूचं वातावरण अजिबात चांगलं नव्हतं. त्यामुळे तो जॉब मी सोडण्याचा निर्णय घेतला. दोन महिन्यांनी माझी सॅलरी मी घेतली आणि जॉब सोडून दिला. आता पुन्हा प्रयत्न करायचे होते. त्यासाठी मी पुन्हा एकदा सज्ज झाले. पुन्हा अनेक ठिकाणी इंटरव्ह्यू दिल्यानंतर दोन लोकेशनला मला चांगले वाटले. त्यातील एका लोकेशनला मला पगार चांगला मिळणार होता, म्हणून मी तिथे पुन्हा जॉईनिंग केली. काम चांगले होते, स्टाफ चांगला होता, सगळं काही व्यवस्थित होतं. मात्र तिथे परमानंट किंवा कुठल्याही फॅसिलिटीज नव्हत्या. माझ्या एज्युकेशननुसार आता हा सुद्धा जॉब कुठेतरी कमी होता. मात्र तरीही मी सहा महिने त्या ठिकाणी काम केलं. असेच काही महिने गेले आणि अक्कलकोटला जाण्याचा योग आला. मी अक्कलकोटला गेले आणि अक्कलकोटवरून घरी येत असताना मला ज्या बसमध्ये मी आले तिथेच एक गृहस्थ बसले होते माझ्या शेजारीच. त्यांनी मला मी कुठली आहे हे विचारले, शिक्षण विचारले. असंच गप्पा करता करता एक तासाचे अंतर पार झाले. पुढे काहीच अंतरावरती ते गृहस्थ उतरणार होते, पण त्यांनी मला सांगितले, तू स्वामी सेवेकरी आहेस आणि मी देखील स्वामींचा भक्त आहे. त्यावेळेस ताईंनी त्यांना सांगितले, माझ्या कामात खूप अडथळे आहेत, खूप प्रयत्न करतीये, पण मला हवं त्या ठिकाणी काम मिळत नाहीये. माझ्या आयुष्यात थोडेसे कर्ज देखील आहे. बाबा गेल्यामुळे माझी आई एकटी आहे, तीसुद्धा आजारी असते आणि त्यामुळे आता सगळी जबाबदारी माझ्यावर आहे. आम्ही स्वतःचं हक्काचं घर घेतलं, त्याचेही काही हप्ते फेडायचे आहेत. पैशांची खूपच जास्त आता आम्हाला तंगी आहे. काय करू काहीच कळत नाही. स्वामींना भेटायला आले होते, छान वाटले. आता स्वामीच काहीतरी मार्ग दाखवतील. त्यावेळेस ते गृहस्थ मला सहज म्हटले, इतकं तर करतेस, स्वामींवरती विश्वाससुद्धा ठेवतेस, इतकी वर्ष स्वामी सेवा करतेस, तुला मला सांगायची काही गरज नाही, पण तरीही मी तुला एक साधी सोपी सेवा सांगतो, बघ तुला जमलं तर कर आणि या सेवेचा तीन महिन्यात चमत्कार बघ.
ताई म्हणतात, मी आश्चर्याने त्यांच्याकडे बघितले आणि तिना विचारले, तुम्ही सेवासुद्धा देता का? ते म्हणाले, मी सेवा देत नाही, पण एखाद्याला खूपच गरज असेल तर आवर्जून सांगतो. मग त्या गृहस्थांनी ताईंना सांगितले, तू घरी गेलीस ना की एक काम कर, एक ग्लासभर पाणी घे, त्या पाण्यामध्ये एक खडी साखरेचा खडा घाल आणि त्या ग्लासवरती तुझा उजवा हात ठेव, अकरा वेळा तारक मंत्र म्हण. अकरा वेळा तारक मंत्र म्हटल्यानंतर जे तीर्थ तयार होईल ते तू प्यायला सुरुवात कर. सलग तीन महिने तारक तीर्थ प्यायचं. सलग तीन महिने एक वही आणि पेन घेऊन त्या वहीवरती अकरा वेळा तारक मंत्र लिहायचा. अकरा वेळा तारक मंत्र लिहून झाला की त्याच्यानंतर ती वही स्वामींच्या समोर किंवा देवघराच्या समोर ठेवायची आणि संध्याकाळी पुन्हा एकदा स्वामींच्या समोर आसन घालून बसायचे आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा. दिवसभरात तू ह्या तीन सेवा तारक मंत्राच्या कर. तारक तीर्थ, वहीवर अकरा वेळा तारक मंत्र आणि त्याच्यानंतर स्वामींच्या समोर बसून अकरा वेळा तारक तीर्थाचे पठण. या तीन सेवा विश्वासाने केल्यास तर तीन महिन्यात तुला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. ताई म्हणतात, मी घरी आले, दोन तीन दिवस निघून गेले, ती सेवा मी विसरलीसुद्धा होते. पण अचानक घरी आल्यानंतर तिसऱ्याच दिवशी गुरुवार होता आणि त्या गुरुवारच्या रात्री म्हणजे अगदी पहाटेच्याच सुमारास मला एक स्वप्न पडले आणि त्या स्वप्नात ते गृहस्थ मला दिसले आणि त्या गृहस्थांनी मला पुन्हा आठवण करून दिली, सांगितलेली सेवा करत आहेस ना? ताई म्हणतात, मी दचकून उठले आणि मला आठवले की त्यांनी मला सेवा दिली होती. मग मी विचार केला की इतकं सगळं करती, आपल्या तारक मंत्राचीच सेवा आहे, करून बघूयात. मी सकाळी स्वामींना अभिषेक घातला, तारक तीर्थ बनवले, ते प्राशन केले. त्याच्यानंतर मी स्वामींच्या समोर बसून एका वहीमध्ये अकरा वेळा तारक मंत्राचे लिखाण केले आणि त्याच्यानंतर संध्याकाळी अकरा वेळा तारक मंत्राचे पठण केले. सलग ही क्रिया करायला मी सुरुवात केली. दोन महिने निघून गेले. तुम्हाला सांगते, तिसरा महिना आला आणि त्या तिसऱ्या महिन्यातील गुरुवारच्याच दिवशी माझ्या मोबाईलवरती अनोळखी नंबरवरून एक फोन आला. खरं तर अनोळखी फोन मी कधीच रिसीव्ह करत नाही, मात्र त्या दिवशी तो फोन मी रिसीव्ह केला. जेव्हा फोनवरती मी बोलले तेव्हा तो फोन मुंबईतील एका नामांकित कंपनीतून होता, ज्या ठिकाणी मी ऑनलाईन ॲप्लिकेशन दिलं होतं आणि तिथून मला तीस लाखांचे पॅकेज ऑफर करण्यात आली.
सुरुवातीला फेक कॉल असे वाटले, फोन कट केला. अर्ध्या तासाने पुन्हा फोन आला आणि त्यांनी मला मेल केला. मेल चेक केला तेव्हा माझा विश्वास बसत नव्हता. मला I T क्षेत्रात उत्तम मार्क्स होते आणि त्या बेसिसवरती मला हा जॉब मिळाला होता. तीस लाखांचे पॅकेज माझ्यासाठी खूप मोठे होते. अगदी दोनच दिवसांमध्ये मी मुंबईमध्ये गेले, इंटरव्ह्यू दिले, सिलेक्शन झाले आणि माझं जॉईनिंगसुद्धा झालं. दोन महिने जॉब केले आणि तुम्हाला सांगते, दोनच महिन्यात माझी इन्क्रीमेंटसुद्धा झाली. एक वर्षभर मी तिथे काम केले. पगार चांगला होता, स्टाफ चांगला होता, सगळं काही उत्तम होतं. स्वामी कृपेने मला नशिबापेक्षाही जास्त मिळाले होते. एक वर्ष झालं आणि तुम्हाला सांगते, माझ्या चांगल्या कामामुळे मला यू एसला बोलवण्यात आले. एका वर्षांनी मी यू एसला गेले. आज मी यू एसमध्येच कार्यरत आहे. आज मी यू एसमध्ये स्थायिक झालेले आहे. माझ्या आईलासुद्धा मी लवकरच इकडे घेऊन येणार आहे. तुम्हाला सांगते, जिथे मला जॉबच मिळत नव्हता, जिथे काही होतच नव्हतं, तिथे आज मी या दुसऱ्या देशात पोहोचले आहे. ह्या सगळ्या प्रवासात मला सगळ्यात मोठी लाभलेली साथ म्हणजे स्वामींची साथ. ते गृहस्थ साक्षात स्वामींचे रूप होते. साक्षात त्यांच्या तोंडातून स्वामींनीच मला ती सेवा दिली आणि त्या सेवेने माझ्या आयुष्याची शिदोरी बदलून गेली. आज आयुष्यात काहीच कमी नाही आहे. आजही मी इकडे आहे, मात्र माझी सकाळची सुरुवात ही स्वामी सेवेनेच होत आहे. कारण आज मी जी काही आहे ती फक्त स्वामींमुळे आहे. आत्ता मला खूप सेवा नाही जमत, पण सकाळी उठल्यानंतर अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप, सात वेळा तारक मंत्र आणि न चुकता संध्याकाळी मी अकरा वेळा तारक मंत्र हे वहीवर आवर्जून लिहिते. खरं तर आत्तापर्यंत माझ्या पन्नासच्या वरती वह्या गेलेल्या आहेत, ज्यावरती मी तारक मंत्र लिहित आहे. आता जणू काही मला त्याचा छंद लागला आहे. जसे एक एक ओळ मी वहीवरती लिहिते, स्वामी कुठेतरी माझ्यासमोर, माझ्या आजूबाजूला असल्यासारखेच मला वाटतात. त्यातील एक एक शब्द मनाला लागतो आणि तो शब्द प्रत्येक क्षणाला मला एक वेगळी प्रेरणा देतो. खरंच स्वामींच्या तारक मंत्राने, तारक मंत्राच्या पठणाने, तारक मंत्राच्या लिहिण्याने आणि तारक तीर्थाने माझे संपूर्ण आयुष्य बदलले. मनापासून केलेली सेवा ही स्वामींपर्यंत पोहोचतेच हे मला त्या क्षणी क्षणोक्षणी कळले. श्री स्वामी समर्थ.
भक्तांनो, अत्यंत अद्भुत, रोमांचक तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.